Sanej Ayurvedic food supplement and medicine. बदलापूर प्रकरणातील 22 आंदोलनकर्त्यांना 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी. बदलापूर अत्याचार प्रकरणाचा निषेध नोंदवण्यासाठी व न्याय मागण्यासाठी संतप्त बदलापूरकर रेल्वे ट्रॅकवर उतरले होते. तब्बल 10 तास आंदोलन सुरू असल्याने संपूर्ण रेल्वे सेवा ठप्प झाली होती. पोलिसांनी जमावावर लाठीचार्ज करून रेल्वे स्टेशन रिकामे केले. त्यानंतर आंदोलन वाढवणाऱ्या व जमावाला भडकवण्याचं काम करणाऱ्या तसेच दगडफेक करणाऱ्या 22 आंदोलनकर्त्यांना अटक करण्यात आली होती. आज या आंदोलनकर्त्यांना रेल्वे पोलिसांनी कल्याण न्यायालयात हजर केलंय. सर्व आंदोलनकर्त्यांना 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. आंदोलनकर्त्यांचे वकील जामिनासाठी अर्ज करणार आहेत.
ॲडव्होकेट नैना मराठे, मी यांची आरोपीची वकील आहे आणि सदर प्रकरणात जे आहे 22 ॲक्युज्डला अरेस्ट करण्यात आलेला आहे. हे जो मॅटर आहे हे सेशन ट्रायबल आहे. सध्या तर आरोपीची जी आहे ज्युडिशियल कस्टडी झालेली आहे आणि आता आम्ही बेलसाठी प्रयत्न करत आहोत.
Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.